सुपंथ हा सगळा कलांचा जो सिलसिला आहे तो एक सुपंथच आहे. त्या पंथावर आपण सगळेजण पुढे मार्गक्रमण करतोय. आपल्याला कितीतरी असं नाही की आम्हीच दोघे, आपल्या ग्रुपमध्ये असे कितीतरी लोक आहेत जे आपल्याला सगळ्यांना सहकार्य करतात, प्रोत्साहन देतात आणि प्रोत्साहन हे प्रत्येक कलाकाराला आवश्यक असतं. त्याच्याचमुळे रोहितचा हा जो आजचा हे सगळा धडपड आहे ती केवळ तेवढ्यासाठी आहे, कारण आपल्या इथे तुम्ही बघा जेवढे लोक आहेत तेवढे परफॉर्मर आहेत, की इथं येऊन एक जण करणार बाकी प्रेक्षक, त्यामुळे सगळे परफॉर्मर आहेत. हे केवळ श्रेय त्याचंच आहे, कारण त्यांनी सगळ्यांना जोडून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपली जी प्रगती होत राहिली आहे. आता अजून आपला एक अगदी उल्लेख करण्यासारखा गोष्ट गोष्ट म्हणजे स्वर-संगम, ते सुद्धा आदिती आणि ह्यांनी मिळून, रोहितने मिळून त्याचा पाठपुरावा करत दर महिन्याला आपल्या जे गायक आहेत, नवोदित असू देत, धडपडणारे असू देत, अगदी संगीत विशारद आहेत इथे दोघी तिघी संगीत विशारद, स्वतः आदितीच एवढी हे आहे, ती शिकवते, तिने सगळ्यांना घेऊन असा एक ग्रुप तयार केला आहे आणि त्याच्यामध्ये दर महिन्याला आपण एक काहीतरी त्यांना सगळ्यांना गायला मिळू दे, घरात बाथरूममध्ये असं नाही, पण सगळ्यांनी मिळून म्हणायचं, टाळ्या वाजवायच्या, कौतुक ऐकायचं, चुका सांगायच्या, असा हा ग्रुप आमचा. आता हा स्वर-संगम हे जे आपल्या साहित्य कला मंचाचं एक छोटं बाळ आहे अजून, ते हळूहळू वाढतंय, त्याच्याबद्दल आता आपल्याला आदिती माहिती देणार.
नमस्कार सगळ्यांना. जसं रोहित भाऊ म्हणाले की साहित्य कलामंच नावाचा एक एक नावाचं एक छोटंसं रोपटं दोन हजार बावीस साली लावलं आणि दोन हजार बावीस साल गेलं, दोन हजार तेवीसच्या डिसेंबरला त्या रोपट्याला एक छोटीशी फांदी आली असं आपण म्हणू शकतो. आमचं माझं दीपालीताईंचं खूप बोलणं व्हायचं की आपण कुठेतरी भेटायला पाहिजे, काहीतरी आपण करायला पाहिजे गाण्यासाठी, पण बँगलोरमध्ये राहून डिस्टन्स हा एक खूप मोठा ऑब्स्टॅकल होता आमच्यासाठी. त्या नागासंद्राला राहतात, आम्ही इकडे इंदिरानगरमध्ये राहतो, बाकी तर सगळे सगळ्या वेगवेगळ्या टोकाला राहतात, मग जमायचं कसं? आणि प्रत्येक वेळी कोणाच्या घरी जाऊन जमणं हे सोयीस्कर नाही आहे, म्हणजे प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असू शकतात, प्रत्येकाची प्रायोरिटी वेगळी असू शकते. मग काही नाही तर आम्ही दोन डिसेंबर दोन हजार तेवीसला आम्ही ठरवलं, रोहित भाऊंना त्याच्या आधी मी फक्त सांगितलं की रोहित भाऊ असं असं आमच्या मनामध्ये कल्पना आहे, तर काय करायचं, आम्हाला साहित्य कलामंच थ्रू एक करायचं आहे, म्हणजे हा एक आमचा उपक्रम आहे. रोहित भाऊ आणि स्मिताताई, रेवतीताई सगळ्यांनी आम्हाला खूप पाठिंबा दिला. आणि रोहित भाऊंचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही फक्त एक कल्पना त्यांच्यासमोर मांडा, ती कल्पना इम्प्लिमेंट करण्यासाठी पूर्ण साहित्य कला मंचचा ग्रुप तुमच्या पाठीमागे खंबीर उभा असतो. आणि याचंच उदाहरण म्हणजे आज स्वरसंगमचं सहावं पुष्प आहे, जे आफ्टर लंच परफॉर्मन्स सगळे देणार आहेत. त्याच्यामध्ये पहिल्या स्वरसंगममध्ये फक्त मी आणि दीपालीताई दोन दोन डिसेंबर दोन हजार तेवीस लालबागला दुपारी चार वाजता दोघीच आम्ही गेलो होतो. दोघी पोस्टर छापलं, पोस्टर छापून आम्ही पोस्टरही लावलं, गाणी म्हटली, आम्हाला आनंद मिळाला. म्हणजे रसिक किंवा काय म्हणतात त्याला, एखादा कलाकार जो असतो ना त्याला कधी कधी रसिक पण लागत नाही, आपलं गाणं पुरेसं असतं <laughs> किंवा आपली आपली कलाच पुरेशी असते आपल्याला. तसंच आमचं झालं. पण तेही आम्ही अर्धवट आमचा एक तासाचा प्रोग्राम, आम्ही गाणी म्हटली, रील्स बनवली, सगळे इथे पोस्ट करत होतं. पण स्मिताताई, सतीश सर आणि छायाताई त्यांचा एक प्रोग्राम उरकून त्याही वेळेमध्ये ते आम्हाला सपोर्ट करण्यासाठी तिथे आले. म्हणजे आज मला खरंच बोलताना डोळ्यामध्ये पाणी येत आहे की कोणी असतं तर म्हटलं असतं कशाला ते लालबागला जा, जाऊ दे ना, त्या दोघी करतायत करू दे त्यांना. पण नाही, साहित्य कलामंच थ्रू काहीतरी आपण करतोय, त्याला आपण पुढे न्यायलाच पाहिजे. तीच भावना त्यांच्या मनात होती. आणि आजपर्यंत प्रत्येक वेळेला रोहित भाऊ, स्मिताताई, बाकी सगळेच साहित्य कला मंचचे जे जे कलाकार आहेत किंवा जे जे रसिक आहेत किंवा परफॉर्म करणारे आर्टिस्ट जे काही आहेत ते अगदी त्यांची कौतुकाची थाप आमच्या पाठीवर असते. तर त्याच्याच थ्रू आम्ही माणसं जोडत गेलो. नवीन नवीन गायक, साहित्य कलामंच हा गायक एक ग्रुप आहे, जसं लेखक कवी आहे तसा गायक नावाचा पण एक ग्रुप आहे. आणि त्या गायक या ग्रुपमध्ये आम्ही सर्व कलाकार, वादक जे गायक आहेत त्यांना एकत्रित आणलं त्या ग्रुपमध्ये. आणि आम्ही मध्ये अंताक्षरी खेळली त्याच्यामध्ये, ऑनलाईन अंताक्षरी, असे आमचं भरपूर काय काय चालू असतं त्या ग्रुपमध्ये. एखाद्या कलाकाराची सपोज जयंती असेल, पुण्यतिथी असेल, तर त्याबद्दलही आम्ही त्या दिवशी त्याची आठवण काढतो. त्यांनी संगीतबद्ध केलेली, त्यांनी लिहिलेली गाणी त्या दिवशी आम्ही त्या गाण्यांना उजाळा देतो. तर ते एक साहित्य कलामंच गायक ग्रुपचं वैशिष्ट्य आहे. आणि आता स्वरसंगमबद्दल, तर स्वरसंगम आता करून आम्हाला जवळजवळ डिसेंबरपासून आम्ही चालू केला. तर आजचं जे आहे ते सहावं पुष्प आहे. आणि यानंतर म्हणजे आम्ही साहित्य कलामंच थ्रू असा एक डिसिजन घेतोय म्हणू शकतो. अजून जे काही अपडेट्स असतील ते अपडेट्स आम्ही ग्रुपवरती नेहमीच अपडेट करू. पण आता जूनपासून दर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी स्वरसंगम हा प्रोग्राम होईल आणि एक महिना तो ऑनलाईन होईल आणि एक महिना तो ऑफलाईन होईल. कारण ऑनलाईनमध्ये जेव्हा श्रीनिवास खळ्यांचं आपण केलं होतं तेव्हा खूप प्रतिसाद आला होता आणि त्यांचीही इच्छा होती की आम्हाला ऑनलाईन सहभागी करा तुम्ही, कारण बँगलोरमधली लोकं ऑफलाईनला येऊ शकतात पण ऑनलाईनही जाणारी किंवा दुसऱ्या राज्यातलीही लोकं बरीच आहेत. तर त्यांच्यासाठी एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन असा दर महिन्याला तिसऱ्या रविवारी स्वरसंगम हा प्रोग्राम होईल. आणि जसं रोहित भाऊ बोलले तसं इकडे आर्थिक म्हणजे फायदा ह्याच्यापासून हा जो ग्रुप आहे तो खूप दूर आहे. फक्त दर महिन्याला तिसऱ्या रविवारी सगळ्यांनी एकत्र यायचं, एक थीम दिली जाईल, त्या थीमची गाणी आपण गायची. कोणाला काही त्याच्याबद्दल किस्से माहिती असतील, कोणाला त्या गायकाबद्दल किंवा त्या कलाकाराबद्दल काही माहिती असेल तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देऊन आपण गाणी गाऊ शकतो. आणि it's like a jamming session. असं नाही आहे की आता मी सादर करणार आहे म्हणजे मला खूप येतं म्हणून मी सादर करते, असं काहीच नाही आहे. त्या ह्याच्यामध्ये एक एक गाणं सपोज मी सांगितलं तर तुम्ही सगळे गाणे गाऊन आमच्यात सहभागी होऊ शकता. तर हा एक छोटासा त्याचा कसं आम्ही करणार आहोत तो स्वर-संगम जूनपासनं तो मी एक सांगितलं, असं आम्ही करणार आहोत. तर तुमची त्याच्यामध्ये तुमचा सहभाग खूप आवश्यक आहे आणि तुम्ही तो तुम्ही द्यालच. <laughs> So thank you.